Hey guys, good morning, welcome back to my YouTube channel. तर गाईज, आता माझी गुड मॉर्निंग झाली, आता मी उठले. मम्मी आतमध्ये काम करते, खूप आवाज होतो, पाणी भरते म्हणून आतमध्ये खूप जास्त आवाज येतोय. म्हणून मी आता कॉफी पीत मस्त बाहेर बसले, मी म्हणलं ब्लॉग शूट करूया. तर तुम्ही विचार करत असाल एवढा दिवस ब्लॉग का नाही आला. तर गाईज, मी इथं आग शेकत होते, शेकोटी करत होते रात्री 12-12:30ला. तर त्याच्यामध्ये प्लायवूड होतं आणि त्याच्यावरती मी प्लॅस्टिक टाकलं होतं. तर ते प्लॅस्टिक उडलं आणि इथं माझं पूर्ण भाजलं. ते एवढं तोंड झालेलं माझं, म्हणून मी ब्लॉग शूट नाही केला. तर आता थोडं कमी झालं म्हणून आता मी ब्लॉग शूट करते. तर मम्मी आतमध्ये काम करते म्हणून बोललं बाहेर थोडासा ब्लॉग शूट करूया, मग आतमध्ये जातो मम्मीचं काम झालं की, कारण आवाज भरपूर येतोय. मोटर चालू असते ना आमच्या इथं, मोटर लावलं तर पाणी येतं, म्हणून मोटर चालू आहे तर खूप आवाज येतोय. तर जाऊया आतमध्ये आणि भेटूया. गाईज, हा शाळेत नाही गेलेला आहे. का नाही गेला शाळेत?
लेट झालं.
लेट झालं म्हणून शाळेत नाही गेला. रातभर इथं बसतो आणि सकाळी शाळेत नाही जाता. याला काहीतरी सांगा तुम्ही. आ पडले, पाठ सरकतोय. मी ऐकलं तुला ताप आलेला. तुलाच आलेला? किती खोटं बोलतो बापरे, खोटा आहे एक नंबरचा. याला ताप नाही आलेला गाईस. आता याचा भाऊ चाललेला ना, तो बोलत होता की ताप आलाय, पण कोणाला ताप आलाय माहिती नाही. कोणाला ताप आलाय? <laughs> अरे पुरा अंग थंड आहे, किती खोटं बोलतो. गाईज, मी नेल आर्ट केलाय बघा. टन. कसं वाटतंय? कसा लागलाय ब्रो नेल आर्ट? या झाडामध्ये बघा एक कावळा आहे, कधीचा कावकाव करतोय, अर्धा घंटा झाला. काय हरवलंय काय माहित त्याचं. ते बघा, कधीचा काव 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 चालूच आहे. काय झालं रे तेजस त्याला? आवाज दे त्याला. <laughs> थांबला आता, आता काय नाही बोलत आहे. आता आवाज चेंज झाला त्याचा. तेजस, आवाज दे त्याला.
माणूस आहे.
अरे तू कावळा आहे ना, तू माणूस, अरे तू माणूस है, अरे तू कौवा है भाई, आदमी नहीं है तू. आवाज दे उसको.
माणूस.
माणूस नाहीये तू, कौवा आहे. गाईज, बघा, मला इथे एक बोर दिसलाय. आता मी तो काढते. काढ बोर. तुला नाही दिसला? ते बघ, ते बघ, ते बघ, ऑरेंज. अरे तो नाही.
अरे काय नाही.
ते बघ, तो ऑरेंज समोर आहे.
अरे तो नाही.
निकलेगा, निकाल.
नाही निघत.
चढ़ गाड़ी पे. अरे निकाल तो, इसको नीचे कर, पर निकाल के ही दे. इतना क्या डर रहा है ब्रो तू? हाँ, कर नीचे. कितने सारे बेर गिरे रे.
वो नहीं निकले.
चढ़, तू चढ़. थोड़े कच्चे कच्चे. क्या कर रहा है? निकाल जल्दी उसको. देखो, बोल रही हूँ चढ़ तो तू चढ़ रहा नहीं. हाँ, निकाल. अरे यार, वो देख, उधर गया. गाड़ी के ऊपर गिरा है गाइस बोर. इसके ऊपर गिर गया है वो. इसके पेड़ आए पर कच्चे है सब. दिख रहा है? ये देखो, इधर से दिखेगा. देखो कितने सारे मिला. देखो गाइस, बोर, गावठी बोर, पुण्याचे बोरा.
चले भाई.
बघा माझी mummy.
Hi guys, welcome to Avantika
YouTube channel.
YouTube channel. खूप दिवसानंतर भेटलो आपण.
का ते पण सांग.
सांगितलं का तू?
तू सांग.
अवंतिकाने शेकोटी केलेली ना, प्लास्टिक पपकन उडून घेतली.
गाईस, टॅटू बनलेला इथं. तुम्हाला सांगितलं ना मी, तेच गेलं आता.
म्हणून ब्लॉग नव्हती काढत ती. आता ते सर्व गेलंय, आता ब्लॉग काढते बघा.
आणि माझी मम्मी भाकरी बनवते. गोड आहे. भाजी, भाकरी.
आता बघा माझी मम्मी किती फटाफट टाप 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 भाकरी बनवल. कोणचं पीठ आहे?
ज्वारी.
बाजरीची भाकर का ना खात?
बाजरीची भाकर तुला आवडती काय ग? हा, बनवली तर बोलती नको नको, बनवून फायदा काय? हर एक वस्तू खायला पाहिजे.
गाईज, एक सेकंडमध्ये पीठ मळून झालेलं आहे बघा. माझ्या मम्मीला हर एक रेसिपी येते. तुम्हाला कुठली रेसिपी ऐकायची असेल तर कमेंट करा. सगळं येतं बनवता, है ना मम्मी?
हा, मोमोज पण येतात.
मोमोजची पण रेसिपी टाकाल मी, पण तुम्ही बोलल्यावर.
समोसा, Fried rice,
pav bhaji,
pav bhaji, chola bhatura, green chicken, butter chicken,
सगळं येतं.
chicken tandoori. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. पालक पनीर, सोलापुरी राईस.
हो, कॉपी कॅट. माझ्या मम्मीनी कोणाची तरी कॉपी केली आहे गाईज, सोलापुरी राईस.
कॉपी नाही केली, मी विचारलं पण नाही रेसिपी, पण मी आपल्या दिमागाने बनवलं, पण त्यांच्यासारखीच झाली सेम.
नाही गाईज, कॉपी केली आहे.
विचारून घे, मी विचारलं, रेसिपी विचारली का?
माझी मम्मी एक नंबर कॉपी कॅट आहे, कॉपी कॅट.
कोणाची कॉपी करणार? कोण बनवते इथे जेवण सांग.
गाईज, आम्ही दावतमध्ये गेलेलो ना, तिथं सोलापुरी राईस बनलेला, तिकडून मम्मीनी कॉपी केली आहे.
विचारलं फक्त त्यांना, म्हणजे रेसिपी नाही विचारली, मी खाऊन टेस्ट बघितलं आणि त्यांना मी सांगितलं भी अच्छा बना है, टेस्टी बना है, आपको कभी रेसिपी मैं पूछेगी, पण मी नाही विचारली, मी स्वतःच बनवली.
झाली भाकर.
जे खरं आहे ते बोलायला काय?
ओ. खोटं बोल.
कधी बी खरं बोलायचं.
नाही गाईज, मम्मीनी विचारलं नाही. खाली जेवायला गेलेलो ना, तर मम्मीनी ना त्या जेवणामध्ये बघितलं काय काय टाकलंय, भातामध्ये बघितलं काय काय टाकलंय, गपचूप सुमडीमध्ये बघितलं काय काय टाकलंय, पण तसंच घरी येऊन बनवलं. पण त्यांच्याहून पण छान झालं होतं, मस्त. गाईज, आमच्या घरी एक good news आहे. आमची काळी मांजर आहे ना, ती प्रेग्नेंट आहे.
हम्म.
कोणाला पिल्लं पाहिजे असतील तर सांगा, पण पर्शियन कॅटचे पिल्लं नाही भेटतील हा, घरगुती पिल्लं भेटतील.
कुठले, जंगली?
जंगली पिल्लं भेटतील, जंगली.
जंगली आहे का ती काळी?
अरे, तिचा नवरा जंगली आहे.
अच्छा.
काय यार, मम्मीला ते पण नाही समजत.
समजायला वेळ लागतो गुरुवारपर्यंत.
अरे हा यार, मी तर विसरूनच गेले. वडा कमी, मला त्याचा सांबार जास्त आवडतो.
अर्ध्या फेकण्यात जातो.
नाही, पिते मी सांबार, मला आवडतो, मस्त लागतो सांबार.
तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, कुठली रेसिपी पाहिजे ते सांगा.
हम्म.
सांगते तुम्हाला. मोबाईलमध्ये बघून नाही सांगणार हं.
हम्म.
आणि यूट्यूबमध्ये बघून बी नाही सांगणार.
माझ्या मम्मीकडे फोनच नाही तर युट्यूबमध्ये कसं बघल?
माझ्याकडे फोन नाही. मी जिथे कामाला जाते ते लोक बोलतात, आपका नंबर दो ना. मेरे पास फोन ही नहीं है तो मैं कहाँ से दूँ?
हा, माझ्या मम्मीला खूप बोलतात. मग माझा मेकअपचा कार्डवर नंबर आहे, मी मम्मीला ते कार्ड देऊन ठेवलेत. मम्मी ते कार्ड सगळ्यांना देते.
हां, ते कार्ड देते मी त्या लोकांना, त्याच्यावरून मग ते लोक फोन करतात मला.
भाकर झाली आहे बघा, ते दुसरी चालू आहे. ठीक आहे गाईज, भेट खाली. गाईज, खाऊन पिऊन मस्त बसली आता. हिला झोपायचंय, घर वल्लंय, लादी पुसायची, हिला झोपायचंय.
सो गाईज, बोर बघते अजून भेटतात का. नाहीये. कच्चे बोर आहेत. आवळा सुपारी खाते गाईज, मी आवळा सुपारी खाते बघा. तर ब्लॉग इथेच एंड करते. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ब्लॉग पूर्ण बघा आणि मला भरभरून प्रेम द्या. बाय.